प्रतिसाद ज्या पद्धतीने मिळतोय मतदारसंघातील मतदारांचा शिवसेना काँग्रेस शरद पवार पवारसाहेबांची एन सी पी जनता दल आम आदमी पार्टीचे सगळे पदाधिकारी ज्या पद्धतीने माझ्या प्रचारासाठी प्रयत्न करत आहेत मेहनत करतायत आणि त्या सर्वांना पाहिल्यानंतर मतदारसुद्धा एक आपला माणूस साधा सरळ माणूस या भावनेने मला आशीर्वाद देण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहतात ते पाहिल्यानंतर हे सगळं मला आनंदित तर होतोच पण विजय तर मिळवायचा पण एवढ्या मोठ्या संख्येने आशीर्वाद देणाऱ्यांचे उपकार पुन्हा एकदा जनसेवेच्या माध्यमातून मला फेडायचे आहेत याचं भान मी मनामध्ये ठेवून वागतोय अठ्ठावीस तारखेला उद्धव ठाकरे येत रत्नागिरी जिल्ह्यात त्यांच्या कोणकोणत्या सभा असणार आहेत नाही रत्नागिरीमध्ये स्विमिंग पूलच्या त्या मैदानावर <coughs> माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची जाहीर प्रचार सभा होईल आघाडीचे सुद्धा जिल्हा आणि इतर मान्यवर नेते असतील आणि ते विजयाचा पहिला पुकार त्या रत्नागिरीच्या सभेतून करतील आणि तीन मेला कणकवलीच्या सभेमध्ये ते माझ्या विजयावर शिक्कामोर्तब करतील त्याच दिवशी दापोलीत सुद्धा सभा होण्याची शक्यता आहे का उद्धव ठाकरे मला त्याबद्दल अद्याप काही माहिती मिळालेली नाही नाहीये ठीक आहे मोर नाचं म्हण तुडतोड नाचत फार काय मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही कोणाचा पाठिंबा देत आहे कोणाचे तळी आहे त्याचं भान ठेवा आज मुंबई गुजरात ला जोडण्याचं चा स्थान चाललं असताना मुंबईतून मराठी माणूस हद्दपार करायचं चाललं असताना ह्या गद्दारांच्या माध्यमातून धनुष्यबान पूर्णपणे संपवण्याचं चा चाललं असताना अशा कपटी लोकांचे साथ देण्यासाठी मनसे जर पुढे येत असेल तर लोक त्यांना त्यांची जागा दाखवून देतील काल विनोद तावरे रत्नागिरी दौऱ्यावर म्हटलेलं आहे की बाळासाहेबांचा फोटो आणि नाव लावण्याचा अधिकार आम्हाला आहे पण ह्या नारायण राणेंच्या पत्रकावरून तो गायब केला आहे नारायण राणेंच्या पत्रकावर ज्या नारायण राणेंना किंवा भाजपच्या उमेदवाराला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने पाठिंबा दिला त्या एक ते एकनाथ शिंदे नेहमीच बाळासाहेबांचा जयघोष करतात स्वर्गीय आनंद दिघेंचा जय जयघोष करतात त्या बाळासाहेबांचं आणि आनंद दिगेसाहेबांचं धर्मवीर आनंद साहेबांचा फोटो या पत्रकावर नाही हे दुर्दैवी जर असलं तर त्याचा गांभीर्याने विचार या महाराष्ट्रातली मा, मा, जनता करेल विनायक राऊत मंत्रिपदासाठी हपापलेला नाही आहे विनायक राऊत तुमच्यासाठी सत्तेसाठी लाचार झालेला माणूस नाही आहे माझी निष्ठा आणि माझी श्रद्धा माझ्या पक्ष नेतृत्वाबरोबर आणि माझ्या मतदारसंघातील माझ्या मतदार, मतदारां मतदाराची ही माझ्यासाठी खूप मोठी आहे आणि मंत्री म्हणून काय दिवे लावलेत जे पस्तीस वर्षात तुम्ही काय केलं नाही ते आता काय करणार आहात मला फार काय नाशिक बद्दल भाष्य करायचं नाही पण एक मात्र नक्की की ह्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातलं गद्दारांचं सरकार पूर्णपणे बरखास्त होईल आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लावली जाईल पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीला शिंदे गटाला बाहेर फेकलं जाईल अजितदादा पवारना सुद्धा गाव म्हणजे त्यांच्या कार्यकक्ष कार्यकक्षेच्या बाहेर फेकलं जाईल आणि भाजप स्वतः एकटी लढेल आणि हे दोघांना लटकवणार आहे